Welcome social media family. आपल्याकडं विटा आणि कराडचं दोन सायकलिस्ट आहेत. ती ही देवाला सायकलीवरून चालली ती कुठं चालली ती, किती अंतर आहे काय, हे थोडक्यात आपण ह्यांच्याशी आपण माहिती घेणार आहे. तर तुम्ही पहिल्यांदा सांगायला सुरुवात करा.
रामकृष्ण हरी. आता आम्ही विट्यातून ज्योतिर्लिंग यात्रा करत आहे.
हां हां.
तर पहिला आमचा आहे ज्योतिर्लिंग आहे घृष्णेश्वर, त्यानंतर ओंकारेश्वर, परत उज्जैन आणि परत त्र्यंबकेश्वर, असे चार ज्योतिर्लिंग यात्रा आम्ही करत आहे.
हां राईट. हां, आणि तुमचं राहण्याची कसं काय सोय केली तुम्ही?
राहण्याचे आम्ही टेंट वगैरे घेतलेला आहे.
हां हां पेट हां हां
टोल प्लाझा, पोलीस स्टेशन, पेट्रोल पंप, देऊळ, मंदिर वगैरे तिथं राहण्याची सोय करणार आहे आम्ही.
ठीक आहे, चालतंय. हां, तर ओके. तर अशा प्रकारे आपण ह्यांच्याकडे माहिती घेतली. चांगल्या घरचीच मुलं आहेत ती, व्यवसाय करते ती, कॉलेजला हे जाते ती, सुट्टी आहे. यांच्याबद्दल मी बरीच माहिती घेतलेली आहे. हे चालले ती या रूटला जर आपलं कोण असेल, नक्की हे दिसले तर काही आवश्यकता असेल तर बघा, भेटा. आपल्या एवढ्या आपल्या महाराष्ट्रातून एवढ्या लांब हे जाणार आहे ती. यांच्या अकाउंटला आपण कॉलेज करूनच टाकणार आहे व्हिडिओ. नक्की अवश्य यांच्याशी जर आवश्यक असेल हे तुमच्याशी संपर्क साधतील, व्हिडिओ टाकणार आहे ती. असो, ह्यांनी भेट दिली, तुम्ही नक्की भेट द्या. तुमचं बाजीगर चहा.